आजच्या जेवणात आहे मस्त fishthali. सगळ्यात अगोदर वाम करून घेते. मार्केटमध्ये मस्त येलो वाम मिळालेले आहे. आला लसूण मिरचीची पेस्ट घातली, चवीनुसार मीठ, हळद, धणा पावडर, लाल तिखट मसाला, चिंचेचा कोळ, कोथिंबीर बारीक चिरलेली, कढीपत्ता आणि तेल घालून मी असंच गॅसवर न ठेवता सर्वात अगोदर मिक्स करून घेणार आहे आणि झाकण देऊन ठेवणार आहे दहा मिनिटासाठी. मसाले मस्त मुरणार आहेत. मसाले मुरल्यावर मग त्यामध्ये मग जितकं आपल्याला कालवण हवं आहे पातळ त्याप्रमाणे पाणी घालणार आहे. मी याच्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे. फोडणी न देता बनवणार आहे तरीसुद्धा ती इतकीच स्वादिष्ट लागणार आहे. नक्की करून बघा तुम्ही. आता एकीकडे आपलं कालवण शिजतंय तोपर्यंत फिश फ्रायची सुद्धा मी तयारी करत आहे. सुरमई घेतलेली आहे आणि वाम घेतलेली आहे. त्याला आला लसूण मिरचीची पेस्ट, हळद आणि चिंचेचा कोळ लावून ते अर्धा तासासाठी मुरत ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता इकडे आता वामच्या कालवणाला सुद्धा उकळी आलेली आहे. झाकण देऊन शिजवून घेणार आहे. आता इथे आला लसूण मिरचीची पेस्ट, हळद, चवीनुसार मीठ, धणा पावडर, लाल तिखट मसाला आणि थोडासा चिंचेचा कोळ घालून त्याची थिक पेस्ट बनवून घेतलेली आहे. ती सुद्धा आता मी आता सुरमईला लावून घेत आहे दोन्ही बाजूनी व्यवस्थित. आणि इकडे तव्यामध्ये टेचलेला लसूण, मिरची, कढीपत्ता घालून मॅरिनेट केलेले फिशचे तुकडे दोन्ही बाजूनी मस्त फ्राय करून घेणार आहे. कधी कधी मार्केटमध्ये गेल्यावर आपल्याला फिश चांगली मिळते तेव्हा आपण जास्त आणतो. अशा वेळेला काय करायचं, जी फिश आपण स्टोअर करणार आहोत ती आपण नुसती हळद लावून ठेवली, स्वच्छ धुवून घ्यायची आणि हळद लावून ती मग फ्रीजमध्ये ठेवायची. त्याच्यामुळे मग ते लवकर खराब होत नाही. आता फिश आपला मस्तपैकी शिजलेला आहे एका बाजूने, दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटून घेऊन शिजवून घेणार आहे. वामचं कालवणसुद्धा आता रेडी झालेलं आहे. मी यामध्ये चिंचेचा कोळ घातला. चिंचेचा जर का तुमच्याकडे जर का चिंच नसेल तर टॉमॅटो कापून घातला तरीसुद्धा टेस्ट चांगली लागते. इकडे माझ्या एकीकडे आता भाकरीसुद्धा होत आलेल्या आहेत. बघू शकता आजची fishthali रेडी झालेली आहे. मस्तपैकी वामचं कालवण, सुरमई फ्राय, भाकरी आणि भात. तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा.